नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत रव्याचा uttapa. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे आणि अगदी पाच मिनिटात तयार होते. मुलाच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या धावपळीमध्ये नाश्ता करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. रवा घ्यायचा आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये तीन ते चार चमचे गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ नाही घातलं तरी चालेल. किसलेलं गाजर, किसलेलं बीट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या घालू शकता. कांदा घालू शकता, पण मी इथे कांदा घातलेला नाही. काही मुलांना कांदा आवडतो, काही मुलांना आवडत नाही, त्यामुळे मी इथे कांदा नाही घातलेला, पण तुम्ही घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करायचा आहे. बीटचा कलर एकदम छान येतो. दही घालायचं आहे दोन ते तीन चमचे. पाणी घालायच्या अगोदर दही घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे गाठी होत नाही. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिश्रण आपलं सैलसर करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला. डोसा करायचा असेल तर तुम्ही जास्त पातळ करू शकता. आपल्याला uttapa करायचा आहे, थोडंसं पातळ करायचं आहे. मिरची घालायची आहे. मी इथे दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मीठ घालायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं होत आहे. आपण चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ घेतलेली आहे. थोडीशी भाजून घ्यायची आहे. थोडीशी भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडीसे जिरे घातलेले आहेत, ते पण आपल्याला कमी गॅसवर भाजायचे आहेत.
काढून घेऊया आता हे, जास्त भाजायचे नाही. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि उभा कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान लाल होऊ द्यायचा आहे. दोन लाल मिरच्या घातलेल्या आहेत, दोन ते तीन. लसण, खूप टेस्टी लागते ही चटणी. आता आपण जी डाळ भाजून घेतली होती, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, ती पण घातलेली आहे मी. कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे छान. यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कांदा थोडासा मऊ झाला की आता आपण टोमॅटो घालणार आहोत. यामध्येच मीठ घालायचं आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे थंड करायला ठेवूया. आपलं हे पीठ पण छान झालेलं आहे, बघू शकता. कलर आपला छान येतो. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चटणीचं थंड झालेलं आहे मिश्रण, ते काढून घेऊया. यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे मी. डोस्याचा तवा गरम करायला ठेवूया.
तवा आपल्याला छान गरम होऊ द्यायचा आहे. आता उत्तप्पा बनवून घेऊया. तुम्ही थोडासा जाड ठेवू शकता किंवा पातळ ठेवू शकता. मी थोडासा पातळ ठेवते आहे. दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता मस्त होतो खूप आणि खायला खूपच जास्त टेस्टी लागतो. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल, मुलांना देखील खूप आवडेल. आणि बीटमुळे कलर आपला खूप छान आलेला आहे. मुलं बीट खायला कंटाळा करतात, त्यामुळे अशा पद्धतीचा जर तुम्ही त्यांना डोसा किंवा उत्तप्पा बनवून दिला तर ते नक्की आवडीने खातील आणि डब्याला देखील घेऊन जातील. अजून एक बनवून बघूया. खूप छान होतो, अजिबात चिटकत नाही खाली आणि झटपट तयार होतो. चटणी बघूया आपली. चटणी आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. चटणी खूप छान होते, तुम्ही नक्की बनवा अशी चटणी. आपण यामध्ये दही काहीच घातलेलं नाही, त्यामुळे खूप छान लागते. आपला उत्तप्पा तयार आहे. थोडंसं पातळ मिश्रण करून आपण याचा डोसा देखील करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये.